जेव्हा आपण ब्रा निवडतो ना तेव्हा ब्राची कशी काळजी घ्यायची इथपासून ते ब्रा कशी वापरायची इथपर्यंत ना सगळ्या प्रकारच्या गोष्टी बऱ्याच जणींकडून आपल्याला ऐकायला मिळत असतात. पण असे काही नियम आहेत की जे तुम्ही ब्राच्या बाबतीत समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि फार महत्त्वाचं आहे. ते प्रत्येक मुलीला, स्त्रीला माहीत असायलाच हवं आहे, कारण यानुसार तुम्ही तुमची ब्रा व्यवस्थित निवडू शकता आणि योग्य प्रकारे हाताळू सुद्धा शकता आणि घालू शकता. शिवाय तुमच्या health ला सुद्धा त्याचा त्रास होत नाही. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या सखींना सुद्धा नक्की शेअर करा, कारण की हा खूप कामी येणारा असा हा व्हिडिओ आहे. चला तर मग ब्रा वापरताना काय काळजी घ्यावी आणि कोणते नियम पाळावेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नंबर वन, स्तन आणि आरोग्यासाठी योग्य. रात्री ब्रा घालून झोपू अजिबात नाही. तुमच्या आरोग्य आणि स्तनांसाठी रात्री ब्रा न घालता झोपणं जास्त चांगलं आहे. विशेषतः किशोरवयीन मुलींनी हा नियम नक्कीच पाळायला हवा. यासाठी यामुळे तुमची त्वचा व्यवस्थित श्वास घेऊ शकते, म्हणजे तुम्हाला ब्रीदिंग स्पेस चांगली मिळते. नंबर टू, वर्षातून केवळ दोन वेळा तरी ब्रा साईज तपासून पहा. तुम्ही तुमचं वजन वाढवलं असेल किंवा तर कमी केलं असेल तरी तुम्ही वर्षातून किमान दोन वेळा स्वतःच्या ब्राची साईज नक्की तपासून घ्या, कारण वजन वाढल्यानंतर किंवा तर कमी झाल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये बदल होत असतात जे तुमच्या स्तनांच्या आकारावरही परिणाम करत असतात. त्यामुळे कोणत्याही तऱ्हेच्या ब्रा आणि ब्रेस्ट संबंधी समस्यांपासून वाचण्यासाठी ब्राचा साईज नक्की तपासून घेणं गरजेचं असतं. नंबर थ्री, हातानेच धुवा. ब्राची काळजी घेण्यासाठी ती धुण्याची पद्धत योग्य असायला हवी आणि त्यासाठी तुम्ही फक्त हातांचाच उपयोग करायचा आहे. हो, मी पुन्हा एकदा रिपीट करते, ब्रा फक्त हातानेच धुवायची आहे. वॉशिंग मशीनमध्ये तुम्ही ब्रा धुवू नका. ब्रा धुण्यासाठी जेंटल डिटर्जंटचाच वापर करा. ड्रायरमध्ये सुकवू नका, तसंच अगदी उन्हाखाली सुकवू नका. सावलीमध्ये तुम्ही ब्रा सुकवू शकता जिथे व्यवस्थित हवा खेळती असेल. शिवाय रोज ब्रा धुण्याची सवय ठेवा. नंबर फोर, वेळ आली की ब्राला म्हणा बाय बाय. आता तुम्ही म्हणाल की हे काय झालं, तर असं शक्य आहे. तुमची ब्रा महाग असेल किंवा तुमचं एक खास ब्राचं कलेक्शन असेल ना तुमच्याकडे, तर कदाचित आपण त्याचा वापर थर जरा जास्त वेळापर्यंत करत असतो. पण जेव्हा तुमच्या ब्राचं इलॅस्टिक सैल होतं ना तेव्हा ती ब्रा आपल्या वॉर्डरोबमध्ये न ठेवणंच योग्य आहे. तसंच साधारण तीन तीन महिन्यानंतर तुम्ही तुमची ब्रा बदलत राहणं सुद्धा गरजेचं असतं. एकच ब्रा वर्षानुवर्ष किंवा सहा महिन्यांपेक्षा जास्त वेळ वापरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ब्रा वापरताना काही महत्त्वाचे रूल्स आहेत, ते फॉलो करणं गरजेचं असतं. ते रूल्स कोणते होते त्या सविस्तररित्या आपण जाणून घेतलेच आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणती माहिती जाणून घ्यायला आवडेल ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि सोबतच Lokmat Sakhi डॉट कॉमला भेट द्यायला सुद्धा विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.